ऊस वाहतुकीसाठी सर्जा राजाच्या मानेवर अजूनही जू, मुक्या जीवांची होतीये कुतरओढ. आधुनिकीकरणाच्या काळात अद्ययावत उपकरणे उपलब्ध असून देखील जिथे वाहतुकीला अडचण तिथे अजूनही बैलगाड्यांचा वापर सुरू असल्याने मुक्या बैलांच्या मानेवर टनाचे ओझे सर्रास कारखान्यांच्या काट्यांवर पाहावयास मिळते. अनेक ठिकाणी तर ओझी वाहताना बैलांशी क्रूर वागणूक केली जाते. पाठीवर जखमा, शरीराला होणाऱ्या वेदना आणि मरण यातना भोगत मुके बैल वाहतायत ऊसाच्या मोळ्यांची ओझी. ऊस उत्पादक जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी दिसणारे हे वेदनादायी वास्तव शाहू न्यूजच्या माध्यमातून आम्ही दाखवत आहोत. नमस्कार, मी निलोप्रभा आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. बैल शेतकऱ्यांच्या जीवाभावाचा मित्र. शेतीच्या कामात बळीराजाला खऱ्या अर्थाने साथ देणारा मुका जीव म्हणजे बैल. सर्जा राजाची जोडी मानेवर जू घेऊन आपल्या धन्याच्या मदतीला रानात उतरली की बघता बघता काळं शिवार नांगरून तयार. वर्षातून एकदा या बैलांच्या कामाला सुट्टी, ती म्हणजे बैलपोळा या सणा दिवशी. त्या दिवशी बळीराजा आपल्या मुक्या जोडीदाराला अवताला न झोकता त्याला गोडधोड खाऊ घालतो. पुन्हा दुसऱ्या दिवसापासून सर्जा राजाची जोडी आपल्या धन्याच्या सेवेसाठी राबायला तयार. पण काळाच्या ओघात आधुनिक तंत्र आले, आधुनिक वाहने, मशिनरी आल्या. ऊसासारख्या हमखास उत्पन्न देणाऱ्या पिकाच्या वाहतुकीसाठी ट्रक, ट्रॅक्टर यासारखी वाहने आली. ऊस वाहतुकीसाठी बैलांचा वापर कमी कमी होत गेला. ऊस तोडणीसाठी अत्याधुनिक स्वयंचलित यंत्रे आली. कित्येक टन ऊस एकाच वेळी वाहून नेण्याची क्षमता असलेली वाहने उपलब्ध झाल्याने ऊस वाहतूक सुलभ झाली. साहजिकच लोखंडी धाव असलेल्या बैलगाड्यामधून होणारी ऊस वाहतूक हे चित्र दुर्मिळ होत गेले. परंतु अद्यापही ज्या ठिकाणी ऊसाच्या फडात ट्रक, ट्रॅक्टर यासारखी वाहने घालता येत नाहीत, जिथे दलदल असते तिथे बैलगाडी हाच पर्याय वापरला जात आहे. जास्तीत जास्त ऊस घातला तर टनेज अर्थात जास्त वजन आल्यास पैसे जास्त मिळतात, हे गणित ऊस वाहतूकदार टोळ्या वापरत असल्याने केवळ दोन बैलांच्या मानेवर जू आवरून या बैलगाडी धारकांकडून ऊसाची वाहतूक होत असल्याचे चित्र सर्रास ऊस उत्पादन होणाऱ्या भागात दिसत आहे. पूर्वी खडकाळ रस्ते असल्याने ऊस वाहून नेणाऱ्या बैलांना जास्त त्रास होत नव्हता, पण आता डांबरी रस्त्यांवरून बैलांचे पाय घसरून त्यांचे खूर रक्तबंबाळ होत असल्याचे चित्र सर्रासपणे दिसत आहे.
खास करून जास्त वजनाचा ऊस बैलगाडीवर असल्याने जिथे चढ असतो अशा ठिकाणी असा ऊस वाहून नेताना बैलांची होणारी कुतरओढ, मागून बैलगाडी मालकाच्या चाबकाचे फटके, बैलांच्या तोंडाला आलेला फेस, अनेक वेळा ओझे वाहताना चढ चढताना पाय घसरून बैलांच्या पायाचे मोडणारे खुबे हे दिसणारे चित्र निश्चितच मनाला वेदना देणारे आहे. याचा विचार व्हायला हवा. शेतकऱ्याचा खरा सोबती असलेला सर्जा राजा आणि त्याची करुण अवस्था, नगदी पीक असलेल्या ऊसाच्या जोरावर लाखो रुपयांचे उत्पन्न मिळवणारे ऊस उत्पादक शेतकरी आणि साखर कारखानदारांनी याचा विचार करायला हवा. यावर उपाय शोधायलाच हवा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.